गोवा इथं झालेल्या सहाव्या राष्ट्रीय बँडी फेडरेशन कप या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या मुलींच्या संघानं 19 वर्षावरील गटात हरियाणा संघाला हरवून सुवर्ण पदकाला गवसणी घातली आहे. तसंच मुलांच्या 19 वर्षावरील संघानं रौप्य पदक मिळवलंय. तसंच 12 वर्षाखालील मुलांच्या संघानं कांस्य पदक मिळवलंय. या संघांमध्ये Kolhapur च्या खेळाडूंचा सहभाग होता. गोवा इथं नुकतीच सहावी राष्ट्रीय बँडी फेडरेशन कप ही स्पर्धा संपन्न झाली. त्यामध्ये महाराष्ट्राच्या मुलींच्या संघानं 19 वर्षावरील गटात हरियाणा संघाला हरवून सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे. तसंच मुलांच्या 19 वर्षावरील संघानं रौप्य पदक मिळवलंय, तर 12 वर्षाखालील मुलांच्या संघानं कांस्य पदक मिळवलंय. या संघामध्ये Kolhapur च्या खेळाडूंचा समावेश होता. या स्पर्धेमध्ये तब्बल 10 राज्यांनी सहभाग घेतला होता. तसंच मागील विजेत्या हरियाणा संघाला नमवून महाराष्ट्राच्या मुलींच्या संघानं 1-0 अशा गोल फरकानं विजय मिळवला. विजेत्या खेळाडूंना पुरुष संघाचे प्रशिक्षक तेजस पाटील यांचं मार्गदर्शन लाभलंय.